सोबत आज भंडारा तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष बाबूलालजी भोयर माझ्यासोबत उपस्थित आहेत. आता नुकत्याच भंडारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ग्रामपंचायतच्या मुदत संपत आहे, तर आपण आपले सरपंच संघटनेची मागणी शासनाला आहे की आपण सरपंचांना प्रशासक पदावर नियुक्ती करावी, सर प्र कर्मचाऱ्यांना का नको, तर आपली नियुक्ती का बरं करावी आपली प्रशासक म्हणून शासनाने, काय सांगाल आपण? काय नाव आहे आपलं?
सर, मी बाबूलाल भोयर, तालुका सरपंच संघटना अध्यक्ष. यापूर्वी आपल्या दोन हजार एकोणीस ते वीसमध्ये सरपंच च्या ऐवजी प्रशासक नेमणूक करण्यात आली. तो कालावधी कोरोना कालावधी होता. त्या कालावधीमध्ये गावातील कोणत्याही समस्यांना रस्ते, नाली, गटार साफसफाई असो किंवा शासनाचा निधी असो, ह्या कोणत्याही निधीचा वापर न करता गावामध्ये कोरोना काल असता असल्यामुळे त्या गोष्टीला म्हणजे स्टॉप पिरियड झाला. परंतु गोष्ट अशी आहे सर की सरपंच कालावधी आणि सरपंच लोकप्रतिनिधी, लोकातून निवडून आलेला सरपंच हा गावासाठी काय करतो काय करत, तो प्रशासक म्हणून शासकीय कर्मचारी आलेला व्यक्ती काही करू शकत नाही. याचं उदाहरण असं आहे सर की जो व्यक्ती गावातल्या गरजा, गावातल्या समस्या, गावातल्या लोकांना आवड निवड काय आहे किंवा गावामध्ये कोणत्या समस्यांना को कसं प्राधान्य द्यायचं, कोणते प्राधान्य द्यायचे हे त्यांना माहिती नसते. त्यामुळे प्रशासक जर नेमणूक झाली तर त्यांना ती आवड निवड म्हणजे गावातल्या जे काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करता येणार नाही. दुसरी गरजा दुसरी गोष्ट म्हणजे शासनानं पाठवलेला निधी किंवा शासनाकडून आलेला निधी हा प्रशासकांना खर्च करता येत नाही. खर्च करता येत नाही म्हणजे गावाचा विकास करता येत नाही. विकास करता येत नाही म्हणजे गाव जिथे आहे तिथेच राहील, फक्त दाखल्यापुरता मर्यादित राहील. यामुळे प्रशासक हा गावातील लोकनियुक्त सरपंच किंवा लोकांनी निवडून दिलेला सरपंच हाच असावा ही आमची इच्छा आहे.
तर सर सर काही लोकांवर पाच वर्षामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप लागले काही सरपंचावर, असे सरपंचांना प्रशासक म्हणून नियुक्त करणे योग्य आहे काय?
हो हो सर, भ्रष्टाचार हा मुळातूनच नसते, परंतु काही गोष्टींना पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोन पक्ष असतात. या दोन पक्षामधून विरोधी पक्ष काय करते आणि सत्ताधारी पक्ष काय करते. एखाद्या वेळेला सत्ताधारी पक्ष कमजोर असला तर विरोधी पक्ष त्याच्यावर हावी पडतो आणि हावी पडल्यानंतर त्यांना त्यांच्या पदापासून पदमुक्त व्हावं लागते. परंतु एक गोष्ट शासनाने लक्षात असायला ठेवायला पाहिजे की सरपंचावरच का बरं ह्या सर्व कारवाई? आज पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, सभापती आहे, उपसभापती आहे, जे आपला जिल्हाध्यक्ष आहे, यांच्यावर त्या अटी शर्ती का बरं नाही? थर्टी नाईन असो, चौदा असो, ह्याच केस सरपंचावरच का? म्हणजे सरपंच हा खालच्या लेवलचा देशाचा, गावाचा किंवा राज्याचा जर विकास करता सरपंच आहे आणि देशाचा मुख्य कणाच जर गाव आहे, गाव म्हणजे सरपंच, तर त्यावरच एवढे तटबंद का? त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे शासनाने, काय यावर काहीतरी सुटका, गावाची सुटका व्हायला पाहिजे, समस्यांना तोडगा द्यायला पाहिजे.
तर माझ्यासोबत होते भंडारा तालुका ग्रामपंचायत सरपंच संघटनेचे अध्यक्ष बाबूलालजी भोयर.
जी,
मी संजीव भांबोरे, blue star T V news channel, Bhandara.
धन्यवाद सर.
झाला पाहू. जमला.